नमस्कार मंडळी, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये खूप कष्ट तर असतातच, परंतु भरपूर अशा काही गोष्टी आहेत की त्यांचा सामना करावा लागतो. जसे संकटं पण आहेत आणि खूप काही संकटाचा पण सामना करावा लागतो. तर आज तुम्ही हे बघताय, हे जे पाऊल खुणा ज्या बघतोय आपण, जो माग काढतोय तो आपल्या बिबट्याचा आहे बरं का. काल रात्री बिबट्या आला होता आणि त्या बिबट्याने जाळी तोडून त्याच्यातून दोन शेळ्याचे फडशा पाडला. तो म्हणजे असा की एक शेळीचं तर रक्त पिला तो आणि दुसरीचं एक असं आहे की तो घेऊन गेला. आता तुम्हाला सांगतो बघा, ही शेळी आता तिच्या पोटामध्ये कमीत कमी 2 ते 3 पिल्लं आहेत. परंतु आता अशा अवस्थेमध्ये हे शेळीची एवढी मोठी शेतकऱ्याची नुकसान होणं म्हणजे खूप वाईट परिस्थिती आहे बरं का. आता तुम्ही बघताय, हे फक्त तेवढंच केलं त्यांनी, नरडं फोडलं आणि रक्त पिला, कारण त्याला सोडून निघून जाता येत नव्हतं, कारण ह्या दावं जे आहे त्या दाव्याला पूर्णपणे पॅक बांधलेली होती शेळी. आज या शेतकऱ्याचे नुकसान झालेली आहे, परंतु हे काही सर्वसामान्य जनतेपेक्षा जर तुम्ही बघितलं तर खूप मोठं एक नुकसानच आहे ते. आणि एक कष्टातून जो करतोय तर त्याचं जर असं नुकसान झालं तर त्यांना खूपच वाईट वाटतं बरं का मित्रांनो. आज तुम्हाला सांगतो, एवढी मोठी शेळी त्या बिबट्याने मारलेली गेली. आणि आता ही दुसरं पण बघा, दुसरी जी शेळी होती तर ती शेळीला जंगलामध्ये थोडंसं बाजूला, शेताच्या बाजूला नेऊन घेऊन गेला आणि तिकडं तिचं सगळं म्हणजे खाऊन घेतली तिला. आणि बघा, फक्त एक मुंडी राहिली तिची. असं आहे. तर एवढं सोपं नसतं बरं का मित्रांनो शेतकऱ्याचं जीवन, खूप काही संकटांना सामोरे जावं लागतं त्याला. आणि आता हे जे चाललं आहे आपण बघतोय, खूप काही शोधानंतर बघा दावं वगैरे भेटलं तिचं आणि तिचे एक काही अवयव पण भेटलेले आहेत तिथं, केस वगैरे तिचे शरीराचे काही अवयव पण आहेत तिथे. तर अशा नुकसानी जर होत असतील तर खूपच दुःखमय घटना ही घडलेली आहे. आणि बघतोय आपण ह्या इतक्या घरापासून जवळपास 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर शोध घेतल्यानंतर हे जे आहे तर हे आपल्याला अवयव तिचे दिसलेले आहेत. तर मित्रांनो, हे कोणावरही अशी वेळ येऊ नये, त्यामुळे नक्कीच तुम्ही पण सावधगिरी बाळगा आणि व्यवस्थित रित्या शेळीपालन करत असाल तर नक्कीच तुम्ही तिचं सगळं व्यवस्थितरित्या तुम्ही तिला पॅकबंद जागेमध्ये संध्याकाळच्या टायमिंगला ठेवत जा. बघा ना मंडळी, खूप वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्याची आज. आणि तसं पाहिजे तसं तर आज आपण एवढं मोठे नुकसान झाले तर कोणी असं लगेच त्याला पैसे देऊन किंवा त्याचे समाधान करणारं नाही आहे. कारण काय, शेतकऱ्याचं जेवढे संकट येतात ह्या संकटाला तो एकटाच सामोरं जाणारा व्यक्ती असतो. चला तर मंडळी.